नमस्कार. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि या राज्याभिषेकानिमित्त गोवा सरकारतर्फे आज या बेतूल किल्ल्यावर या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि इथं आपल्यामध्ये असलेले पाहुणे सांगे मतदारसंघाचे माजी आमदार श्री वासुदेव मेंगावकर, आपल्या खात्याचे संचालक डॉक्टर निलेश फळदेसाई, श्री सचिन मदगे सर, ज्यांनी या किल्ल्याचा मला वाटतं की प्रथम शोध लावला. किल्ला जरी तुमच्या परिचयाचा होता, परंतु त्याला सरकार दरबारी ते आणणं हे काम त्यांनी वारंवार शासनाला कळीत करून त्यांनी करून घडून घेतलं. ते श्री सचिन मदगे सर, आमच्या प्रमुख वक्त्या सोनाली मॅडम, प्रोफेसर सोनाली परब, तसेच आपले इतिहास तज्ञ ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर संशोधन केलं, PhD केले, ते महाराष्ट्रातून खास इथं आलेले आपले डॉक्टर केदारजी, आपले उपसरपंच, आपले इथं असलेले सर्व देवस्थानचे ज्यांनी या किल्ल्याची काळजी घेतली आणि अनेक वर्षातनं आपण जरी सचिन मदगे सरांना ते श्रेय देतोय, परंतु या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज आलेले आणि त्यांनी हा किल्ला घडवलेला, म्हणून त्याला परत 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 इथं डागडुजणी करायचं, इथं उत्सव करायचं, हे कार्य नित्य नियमानं केलेले आमचे सगळे या गावचे सुपुत्र, ज्यांना शिवाजी महाराजाबद्दल सार्थ अभिमान आहे, ते सर्व देवस्थान समितीचे सदस्य, इथं असलेले सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व सेनापती म्हणतोय मी त्यांना, इथं उपस्थित असलेले आपले जगदंब ढोल ताशे पथक आणि त्यांचे सर्व कलाकार मंडळी जी प्रत्येक वर्षी आपल्याला इथं साथ देत आहेत, इथं दूरवरनं आलेले शिवसैनिक, माझ्या सर्व बंधू भगिनींनो, प्रथम मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा हिंदू साम्राज्यातील प्रथम असा राजा ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. मी म्हणेन की जिजाऊंच्या आज्ञेवरून आणि गागाभटच्या सांगण्यावरून ज्यांनी हा राज्याभिषेक स्वतःसाठी नव्हे तर तो रयतेसाठी घडवून आणला आणि त्या राज्याची ख्याती आजवर टिकून आहे. 350 वर्ष होऊन गेली, परंतु असाही एक राजा होऊन गेला ज्या राजाचं प्रतिबिंब आज अनेक देशामध्ये संशोधन होत आहे. हा अभिमान आम्हाला आहे, हा सार्थ अभिमान आम्हाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले आणि ज्या काळी चोहो बाजूनी परकीयांची सत्ता होती. कुठं आदिलशाही, कुठं मुघलशाही, कुठं कुतुबशाही, कुठं आपले डच होते, पोर्तुगीज होते, ब्रिटिश होते, फ्रान्स होते. हे सगळ्यांच्या विरोधात भारत देश अगदी लडकडलेला, आपलं स्वतःचं अस्तित्व आपलं गेलेलं. अशा प्रसंगी एक ठाम युवक उभा राहतोय आणि हा हा म्हणतोय, म्हणता आपल्या मुठभर मावळ्यासहित या सर्व सत्ताविषयी संघर्ष करतोय आणि त्यातूनही आपलं स्वतःच हिंदवी स्वराज स्थापन करतोय. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही वंदन करतोय, कारण अशा या राजांची पावलं आपल्या गोमंतकाच्या या भूमीत पावलं, ती पवित्र पावलं या भूमीत पडली म्हणून पोर्तुगीजांचे अत्याचार संपले. मी म्हणतोय की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांना समजलं की गोव्यामध्ये हिंदूवर अत्याचार होत आहेत, इथं मंदिरं पाडली जात आहेत, तिथं धर्मांतर होत आहे, अमानुष अत्याचार आणि बलात्कार आपल्या स्त्रिया माया भगिनीवर होत आहे, अशा प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला मोर्चा या गोव्यावर आणला आणि तेथूनच आज आपण जे सप्तकोटेश्वर मंदिर म्हणतोय, मी मंत्री झाल्यानंतर त्याचाही परत एकदा पुनर्बांधणी झाली आणि आज ते दिमाखानं तिथं उपस्थित आहे. आणि आपण त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्या प्रथम गोमंतकामध्ये दाखवलेली ही जी देवळाबद्दल किंवा आपल्या हिंदू समाजाबद्दल जी ओढ होते त्याचं ते एक निशाण म्हणून एक मोठ्या दिमाखात उभं आहे. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांची जी दृष्टी होती ती दूरदृष्टी होती, कारण त्यांनी वेचलेली माणसं आपल्या ज्या राजदरबारी कोणाला कसलं कार्य द्यायचं, कसल्या जबाबदाऱ्या द्यायच्या आणि कुठल्या मोहिमेवर कोणाला पाठवायचं आणि ती मोहीम कशी पत्ते करायची हे अवगत ज्ञान त्यांना प्राप्त होतं. या काळी यासाठी जिजाऊ मातेनं खूप प्रयत्न केले, त्यांना लहानपणापासून त्यांना शिकवण दिली, स्वराज्याबद्दल, हिंदवी स्वराज्याबद्दल ओढ निर्माण केली आणि म्हणूनच हे सगळं शक्य झालेलं आहे. आज मी तुमचा जास्ती वेळ घेणार नाही, परंतु सोनाली ताईंनी ज्या रीतीनं सांगितलं, आज सकाळी जो राज्याभिषेकाचा दिन आपण सोहळा माझ्या निवासस्थानी म्हणजे शिवनेरीवर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात संपन्न झाला, तो एक अभूतपूर्व होता. म्हणून मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद करतोय, कारण आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि हा जो समारंभ इथं घडवलेला आहे तो वर्षानुवर्ष चालावा हीच आमची इच्छा आहे. म्हणूनच आज जरी मी आर्किओलॉजी पुरातन खात्याचा मंत्री असलो तरी आमचा नियमित प्रयत्न आहे. काही इथं आपले सगळे युवक जे शिवप्रेमी आहेत ते सदोदित मला फोन करतायत, माझ्या घरी येऊन प्रत्येक वेळेला मला मी विसरलो असेल असं त्यांना वाटतंय, परंतु काही तांत्रिक गोष्टी आपण सहज शक्य होत नाही. ही जी प्रॉपर्टी आहे ती कदाचित दुसऱ्यांच्या हाती आहे आणि ती आपण आता गॅझेटेड पण केलेलं आहे. आपण ही ताब्यात घेतलेली, आपण ताब्यात घेता येत नाही आहे, परंतु ती आपण एक नोटिफाय केलेली आहे, म्हणजे सरकारच्या राजपत्रामध्ये अशी नोंदणी केलेली आहे की हे सरकारनं आपल्या ताब्यात घ्यायचे आणि याचा परत एकदा पुनर्स्थापन करायचं. म्हणून हा जो किल्ला आहे तो आपण वेगळ्या पद्धतीनं इथं आपण आर्किटेक्ट पण नेमलेला आहे, कन्सल्टंट नेमलेला आहे आणि त्यांच्या हातून या किल्ल्याची पुनर्बांधणी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा किल्ला अर्धवट राहिला, तो पूर्ण करण्याची संधी आपल्या गोवा सरकार किंवा डॉक्टर प्रमोद सावंताच्या या राजवटीत आम्ही उचललेली आहे. आणि निश्चितच आपले बेतुलवासी आहेत, शिवप्रेमी आहेत आणि त्यांच्या मनात खदखदणारा ते जे तेज छत्रपती शिवाजी महाराजांचं ते पुनर्स्थापित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणूनच आपण मी त्याचं निरीक्षण पण केलेले, माझी टोटल टीम माझ्याबरोबर आलेली आणि कुठं काय करायचंय हे आपण वेगळ्या पद्धतीनं करू आणि या किल्ल्याचा जे दैदिप्यमान असं स्तंभ करणार ते परत एकदा आपण आपल्या सगळ्यांसाठी, गोमंतकासाठी भूषण ठरणारा असा हा किल्ला आपण परत एकदा प्रस्थापित करू, एवढंच सांगतोय. परत एकदा सगळ्यांनी इथं या समारंभासाठी उपस्थिती लावली. खूप उशीर झालेला आहे, सकाळपासून आपण वाट पाहतात. गेले 15 दिवस या किल्ल्याच्या डागडुजीसाठी, या किल्ल्याच्या सभोवताली आपण क्लीन करण्यासाठी जे प्रयत्न केले त्यासाठी मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. परत एकदा सगळ्यांचा मी आभार मानून मी एवढंच माझ्याबरोबर दोन घोषणा द्या आणि या कार्यक्रमामध्ये परत एकदा आपण एक तोफ दागूया. भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ मातेचा जय! शिवाजी जय! जय शिवाजी जय! हर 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 जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम.